हॅलो फ्रेंड्स, चला आज आपण बनवूयात पातळ पोह्यांचा chivda. त्यासाठी मी मीठ घेतले आहे, चवीनुसार साखर घेतली आहे, जिरे, मोहरी, हळद, लाल मिरची पावडर, डाळवं घेतले, इथे खोबरे चिरून घेतले आहे, शेंगदाणे, कढीपत्ता आणि मिरच्या. तर सगळ्यात पहिले आपण मीठ 2 चमचे आणि साखर 3 चमचे घेणार आहोत आणि ते मिक्सरमधून बारीक करणार आहोत. तर बारीक झाल्यानंतर आता आपण पोहे थोडेसे भाजून घेणार आहोत. जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर पोहे आकसून जातात फ्रेंड्स. आणि थोडे थोडे करून असे छान भाजून घ्यायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतात पोहे छान. मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे पोहे. नंतर एका मोठ्या टोपल्यात काढून घ्यायचे. नंतर शेंगदाणे तळून घेणार आहोत. मी इथे 200 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत. 1 किलोला 200 ग्रॅम शेंगदाणे पुरेसे आहेत. तर ते पण छान आपण तळून घ्यायचे. जास्त कलर जास्त डार्क पण नाही करायचा, मीडियम तळून घ्यायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतात आणि छान चव लागते. आणि तर आपण भाजलेल्या पोह्यांवर पसरून घ्यायचे शेंगदाणे काढून. हे पहा, या प्रकारे छान असे पसरून घ्यायचे. सर्व शेंगदाणे तळून पसरून घ्यायचे असे. नंतर आपण डाळवं मी इथे 250 ग्रॅम म्हणजे पावशेर घेतलेले आहे डाळवं, ते पण छान तळून घ्यायचं ब्राऊन कलर येईपर्यंत. जास्त पण जाळायचे नाही. कलर चेंज झाला की काढून घ्यायचे. हे पहा अशा प्रकारे. आणि ते पण वरतून मिक्स करून घ्यायचे. मिक्स म्हणजे पसरून घ्यायचे सगळीकडे छान व्यवस्थित. हे पहा या प्रकारे किती छान तळल्या गेलेले आहेत. नंतर त्याच तेलामध्ये आपण खोबरं पण तळून घेणार आहोत. गरम तेल असल्यामुळे खोबरं लवकर फ्राय होतं, पण ते जास्त जाळायचं नाही फ्रेंड्स, नंतर ते कडवट लागतं. त्यामुळे थोडा ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचे. लगेच तळलं जातं तेल गरम असल्यामुळे. हे पहा अशा प्रकारे असा कलर आला पाहिजे, जास्त डार्कही नाही, नाहीतर ते कडवट लागते चवीला. आणि ते पण छान पसरून घ्यायचे.
हा पातळ पोह्यांचा chivda खूप टेस्टी लागतो फ्रेंड्स, तुम्ही एकदा जरूर अशा पद्धतीने ट्राय करा, खूप छान टेस्ट येईल तुमच्या चिवड्याला आणि खूप झटपट बनतो. आता आपण मोहरी टाकली आहे 1 चमचा, जिरे टाकले आहे 1 चमचा. छान तडतडीत झाल्यानंतर कलर असा झाल्यानंतर मिरच्या टाकायच्या. 7-8 मिरच्या घेतल्या आहे मी, कारण वरतून लाल मिरची पण टाकणार आहे. तसेच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे आणि सगळे छान परतून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. जर कुरकुरीत झाले नाही ना फ्रेंड्स हे कढीपत्ता, तर पोहे असे हे होऊन जातात, मुरजल्यासारखे होतात ते. त्यामुळे कुरकुरीतच कढीपत्ता राहू द्यायचा. आणि याच्यामध्ये हळद टाकलेली आहे मी 1 चमचा. तर सगळे मिक्स करून हे सर्व मिश्रण मग आपण त्या पोह्यांवर टाकणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे थोडा कढीपत्ता असा कुरकुरीत झाला पाहिजे. आणि पूर्ण तेलासहित पूर्ण त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चिवड्यावर. हा chivda 1 महिना आरामशीर टिकतो आणि खूप छान तुम्हाला स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. तर हा एकदा नक्की ट्राय करा हा chivda. तुम्ही प्रवासात वगैरे कुठे पण हा घेऊन जाऊ शकता आणि खूप छान पण लागतो. आणि कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ कुठून बघता आहेत ते पण नक्की शेअर करा. आणि हे पहा, अशी मिरची पावडर, लाल मिरची पावडर आपण मिक्स करणार आहोत त्यामध्ये. तसेच आपण ते साखर आणि मिठाचं जे काढलं होतं ते आपण पसरून घेणार आहोत. साखरेने एक वेगळीच टेस्ट येते फ्रेंड्स याच्यामध्ये आणि हे खूप सोप्या पद्धतीने होते. म्हणजे साखर आणि मीठ आपण मिक्सरमधून काढायचं आणि मग त्यामध्ये मिक्स करायचं, एक वेगळी छान टेस्ट येते. आता सर्व chivda व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आलटून पलटून पूर्ण सगळीकडे ते मसाला लागला गेला पाहिजे. आणि मीठ तुम्ही चवीनुसार, मीठ आणि तिखट तुमच्या तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. म्हणजे ज्याला कमी तिखट पाहिजे असेल तर थोडेसे कमी प्रमाणात घ्यायचं, ज्याला जास्त पाहिजे असेल ते वाढवू पण शकते प्रमाण तिखटाचे. मी इथे मिरच्या कमी घेतल्या होत्या त्यामुळे मी लाल मिरची त्यामध्ये ॲड केली आहे. हे पहा फ्रेंड्स, कलर चेंज झाला आहे. हे पहा, मी तुम्हाला हाताने चुरगळून दाखवते, खूप छान लागतो हा chivda. तयार आहे आपला पातळ पोह्यांचा chivda झटपटीत. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.